नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे चोवीस, पंचवीस आणि सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज हा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर भारताचा पूर्व परिसर विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कोरबा, धनबाद, कोलकाता या भागामध्ये तीव्र वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय असणार आहे. तर अरबी समुद्रामध्ये दमट आणि उष्ण वारे सक्रिय असून या वाऱ्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये पुढील तीन दिवसामध्ये चोवीस, पंचवीस आणि सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला काही भागात जबरदस्त पाऊस, काही भागात मध्यम तर काही भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया चोवीस, पंचवीस आणि सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसामध्ये केरळ, कर्नाटक, गोवा या राज्याकडे पुढील तीन दिवसामध्ये पावसाचा जोर वाढलेला असून अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. आसपासच्या भागात मध्यम स्वरूपात राहील. मात्र तमिळनाडू आणि तेलंगणाच्या दक्षिण पूर्व भागामध्ये जोर कमी राहील, हलका पाऊस राहील. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशाच्या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम जोरदार पावसाचा अंदाज राहील. जगदलपूर, कांतामाल, भुवनेश्वर, कोरबा, रायपूर, धनबाद, कोलकाता या भागामध्ये बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राकडे पुढील तीन दिवसात पावसाचा अंदाज दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे.
कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर जागवी, रिओना, मडगाव, कुचकोडे, कास्टल रॉक, तिक्सा, अलगोटे, वालपोई आणि बंडोरा, वास्कोदगामा या भागातही अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. मपासा, बिचोलियम, अंजुनियम, कानाकोंबी, धामणे, बेडशी, अल्रोना, पारसेम तसेच बांडा या भागातील अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसात राहील. वेंगुर्ला, महापण, कुडालही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा अतिवृष्टीचा जोर राहील. वायगणी, पोईपका असल, मालवणलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कणकवली, पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, सोमेश्वर, माखंजन अतिजोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मलकापूर, कोकरूड, पुरळा, सुंगूळ अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. किनी, कोडाली, कोल्हापूर, इचलकरंजी मध्यम पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, मुरगुड, गारगोटी, कापसीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. अजरा, नेसरी, अर्धाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी, मालदाटी मध्यम स्वरूपात राहील. मुरगुड, निपाणी, सल्लगा, जैनवाडी, इचलकरंजी, कोल्हापूर मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसामध्ये गोकाक, अलकंगीला मध्यम स्वरूपात राहील. रायबाग, हिडकल, शिरगोपी, कोडाचिलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. मंगसुळी, जळकाटी, किरंगी, अतनी, आडाली, तेलसंग, दागलपूर, बिलर्जत मध्यम पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, कोची, नागज, तासगावलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. मयानीलाही मध्यम स्वरूपात राहील. पुसेवली, औंध, वडोज, रहिमतपूर, कोरेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. निंदाल, देवाडी, बराड, शिंगणापूरला मध्यम स्वरूपात राहील. देवरा, मोल, अद्राकीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. बारामती, लसुंबे मध्यम हलका राहील. लाटे, फलटण, नांदल, लोणात, खंडाळा, बोरशेवळ मध्यम पावसाचा अंदाज या भागामध्ये पुढील तीन दिवसात राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, आरवाडे, वसुटभोट, जागदेव जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूणलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिडवी, मारगाव, तांबे, गुहागर, दागाव, खेड, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. घोगरे, महाबळेश्वर, वाई, रावडीलाही जोरदार स्वरूपात राहील. पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून व्याले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबे, कळवण जबरदस्त पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे.
तसे पुणे जिल्ह्याकडे मारगाव, जेजुरीला हलका राहील. सासवड, खेटवल्ले, शिवापूर, दायरी, पुणे, लोणी काळभोर, वाघोली मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुनावले, आळंदी, शिक्रापूर, भांबर्डे, कवठे, पाबल, मलठण, शिरूरलाई मध्यम स्वरूपात राहील. चाकण, शिंदेखेड, वारा मंचरलाई बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बारामती लसुंबे मध्यम स्वरूपातील, भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंडे, सेल्सेस, वांगी, केरन, कुरुरवाडी, बेंबले, टेंभुर्णी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक आणि दिगाची, म्हसवडलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. गेडी, चिनकी, सांगोळे मध्यम स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगळुरी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोय, तुगाव, उजनम घोटाला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवडी, तुळजापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. वैरमंग, पाणीगाव, बार्शीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. वांगी, केरन, कोंडे, सेल्सिअस, परांडा, इंदापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये करमाळा, राशीन, कर्जत मध्यम स्वरूपात राहील आणि कडेगाव, दौंड, श्रीगोंदा मध्यम हलका राहील. बिटकेवाडी, जळगाव, मिरजगावलाई मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. काडा, आष्टी, जामखेड, पाटोदा मध्यम पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, टाकळी ढोकेश्वर, आल्याने, नारायणगावलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. कुडगाव, भगूर, पाथर्डीला हलका राहील. अहिल्यानगर, धनगरवाडी, शिरमाका मध्यम स्वरूपात राहील. वांबोरी, राहुरी, बनास नेवासा मध्यम पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे हलका पाऊस राहील. वरवंडी, आश्वी, संगमनेर, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, श्रो, खोपोली, कामशेतलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेटणारीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, नवी मुंबई, उरणलाई जोरदार स्वरूपात राहील. बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवाली, वैशाखरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. ठाणे, कल्याण, खडवाली, मीराभाईंदर, उंबडी, वसई, विरारलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. सम्राट, कुंडा, आंबेवाडी, राजूर, खोटाले, खर्डी, वैशाला, मुनगाव, वाडीवारे, जोर, मोकळे त्र्यंबक जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. सपाले, घोडमाल, पालघर, बोईसर आणि कासाक रोड, वाणीगावलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. नाशिक जिल्ह्याकडे नाशिक, वावी, जवळके हलका पाऊस राहील आणि नांदूर शिंगोटे इकडे हलका राहील. तिरडे, डुबरे, सिन्नर, नाशिकलाही मध्यम स्वरूपात राहील. निमगाव, सिन्नर, मंजूर, नागपूर, मानसकरे, ओझरले हलका पाऊस राहील. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, नांदगाव, तालवड, ममदापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. झोपूल, वणी, डडांबे, चांदवडलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. देवळा, चौदाने हलका पाऊस राहील. ओझर, कळवणला हलका मध्यम राहील. मालेगाव, अंजंग, चिंचवे, नामपूर, ताहाराबाद हलक्या सरींचा अंदाज आहे. आणि साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, दिवी, दुसाने, अंजाले, दोंडाईचा, करपली, शहादा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
नवापूर, विसरवाडी, बोरचक, धनोरा, अक्कलकुवा हलका पाऊस राहील आणि धुळे जिल्ह्याकडे खेटिया, असोल, मालगाव हलका पाऊस बघायला मिळणार आहे. बुडकी, सांगवी, सुले, गुडी, सले, सतरसेन, बालवाडी, हिसाले मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चिमठाणे, नांद्राणे, कापडणे, धुळे, अंजन हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. आरवी, बोकरूड, बाबरे, परोळा मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, उडाली, मुक्ताईनगरला मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगावला मध्यम स्वरूपात राहील. भडगाव, पचरा, पौर, जामनेरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मोंबे, चाळीसगाव, साईगवन, अंबला, कन्नड, अतनूर, पिशोर तसेच लगत परिसर, मालगाव, नांदगाव, तालवड मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अलगोपा, फुलंब्री, विरामगाव इकडे मध्यम हलका राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूर, पाचोडलाई मध्यम स्वरूपात राहील. गंगापूर, लिंबेजळगाव, बिडकीन, डाकीपाल, पैठणलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरापूर, माका हलका राहील. हंसापूर, बालम टाकलेला आहे मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेख, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचोड, पाचोड मध्यम स्वरूपात राहील. पानवाडी, जालना आणि तसेच बदनापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, दाभाडी, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन आणि अजंठा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बिडगौराई, उमापूरला हलका राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसोल, सोनपेठलाही मध्यम स्वरूपात राहील. वडवणी आणि तसेच बीड, करकंबला मध्यम हलका राहील. येलम चौसाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवकडे कळंबमासा इकडे हलका राहील. तारखेट, भूम, पातुरखर्डा जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. एडशीपेठ, कामेगाव, बेमली, धाराशिवलाई मध्यम स्वरूपात राहील. वडोला, तुळजापूर, तांदूळवाडी, नजरगोटीलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. विरभंग, पाणीगाव, वार्षिलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. उमरगा, तुगाव, उच्चनम घोटाला मध्यम स्वरूपात राहील आणि भाटंजी किल्लांनी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अचोला, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, अरुंदा, हणीगाव, जकाल मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीवंतपाल, लातूर रोड, घाटेगाव, बोगडा, रेणापूर, लातूर रोड, खिंतोट, औसाबाडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. वडमुचूक, जळकोटलाई मध्यम स्वरूपात राहील. रावणकोला, हणीगाव, जकाललाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. देगलूर मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कौठा, नरशी, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जंतूरला जोरदार स्वरूपात राहील. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टीलाई मध्यम हलका पाऊस राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, अद्रापूर, नांदेड वाघाला, मुखेड, पेटुंबरी, कुंडलवाडी, धर्माबादला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भोकर, तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोचून दिलाय जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, औंध, कळमनुरीला जोरदार स्वरूपात राहील. इनापूर, मागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम, रिथाड, मालेगावला मध्यम स्वरूपात राहील. तसेच मंगळूर, कर्जनखेडा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. मालेगाव, परतूर, माणसूरला मध्यम पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बेबी, मेहकर, डोंगवलाई मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील.
राहील. घाटबोरी, कुतनापूर, अहमदपूर, चिखली, केलवळ, बुलढाणा मध्यम पावसाचा अंदाज आहे. खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, मलकापूर, पिंपरी गावली मोठाला मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जमात, पलसी, तेलरा, मासराखेड, अंजना, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा हलका पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही हलका पाऊस राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, आसेगाव, चिखलदरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बडनेरा, अमरावती, नांदगावलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. नांदगाव खंडेश्वरलाही मध्यम स्वरूपात राहील. फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, धामणगाव रेल्वे, धामणगाव, चांदूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. आडवी आर्वी, वडोणा, लाडगड जोरदार स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे तळेगाव, आष्टी, कर्जना आणि काटी, जळखेडा, वरुड, नरखेड जबरदस्त पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे बोरीकोकटे, वर्धा, जामणी, तुळजापूर, देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे जोरदार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटखेड, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ, कलाम, जामोडा, घटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पठाणबोरी, निमगुडा, आलिदाबाद मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि रुई, जवई आणि द्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. चंद्रपूर, बल्लापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. भाटाडी, भद्रावती, वरोरा, कुटवाडा, चारबकी, चिमूर इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे गडचिरोली जिल्ह्याकडे आष्टी, मलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. कापसी, पंकजला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मोलसावली, चामोर्शी, वलनी, सिंदेवाही, चिरमुरा, नाटे चौक इकडे अतिजबरदस्त पावसाचा अंदाज राहील. कुरखेडा, बालीटोला, कोलगाव, बोंडगाव, मार्कसा अतिवृष्टीचा जोर राहील. आणि किमटी मेदा, देसिंग, तुलमाल, दिगुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि लगेच पैसे बघितलं असता चिंचघर, मार्कासा, देवरीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. साखरेटोळा, आमगाव, लांजी, तुमसरतुरा अतिजोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. भंडारा जिल्ह्याकडे लखनी, साकोली, संग्रणी, अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, मंगरुळी, रामटेकलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. पाचगाव, हिंगणा, नागपूर, कामठी, वाघोली जोरदार स्वरूपात राहील. दुतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावनेर, बडेगाव, बिचवा, उमरी, सावनेर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.